नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा आपण आता 2024साठी ॲप्लिकेशन करतोय. 2023ची जर गोष्ट बघायला गेली तर 2023मध्ये खूप काही लोकांनी ॲप्लिकेशन सादर केले होते, बट त्याच्यामध्ये खूप काही क्युरी असल्यामुळे त्या लोकांचे जे ॲप्लिकेशन होते ते रद्द झाले होते. का रद्द झाले होते, कशामुळे झाले होते आणि मग यावर्षी देखील ते रद्द व्हायला नको म्हणून काहीतरी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे आणि ती काळजी काय आहे ते सविस्तरमध्ये आपण जाणणार आहे अगदी थोड्या वेळेमध्ये. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला ह्याच्यातनं मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 1 रुपये पीक विमा, आता तो 1 रुपये पीक विमा फक्त 1 रुपया आपल्या नावाने असतो, बाकी त्याच्यामध्ये <clears throat> आपल्याला पैसे आपल्या क्षेत्रानुसार टाकावे लागतात. त्याच्यानंतर आपला पीक विमा हा येतो आणि तो 1 रुपयाचा पीक विमा मिळवण्यासाठी आपल्याला किती खटपट करावी लागली, किती शासनाचे पाया पडावं लागले, शासनाला वारंवार आपल्याला आठवण करून द्यावी लागली की आमचे पीक विमा तुम्ही द्या. असो काही का असेना, बट आपल्याला आता ह्यावेळेस ॲप्लिकेशन करायचे. तर ह्यावेळेस ॲप्लिकेशन करताना मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही आपली जमीन असणार आहे ती जमीन तुम्ही एक काय असतं, जे काही चोरटे भामटे लोक असतात ना, ते इतर जे काही समजा देवस्थानची जमीन असेल, पडीक जमीन असेल, जिकडे काही काम म्हणजे सरकारची जमीन असेल किंवा जिकडं तुमच्या नावावर जमीन तर आहे बट तिथे काही पिकत नाही, तरी अशा जमिनीचा तुम्ही पीक विमा भरता आणि अशाच वेळेस मग तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन रद्द होतं आणि तुमचा पीक विमा हा तुम्हाला मिळत नाही. असो, हे काही भोरटे लोक असतात, यांना पीक विमा नाही मिळाला कारण की यांच्याकडे जमीन नाही आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या ज्या अटी आहेत त्या अटी आपल्याला पाळाव्याच लागणार आहेत. त्या जर नाही पाळल्यात तर मग आपलं ॲप्लिकेशन तर रद्दच होणार आहे. <clears throat> नंतर मित्रांनो जो काही आपण पीक विमा भरताना आपला जो काही सर्वे नंबर असतो त्या सर्वे नंबरच्या अगेन्स्ट आपल्याला पीक विमा भरावा लागतो. आता तो सर्वे नंबर काय आहे मित्रांनो की एक आपल्याला एक स्वयंघोषणापत्र आपल्याला तिथे जमा करावं लागतं ज्याच्यामध्ये आपला पीक पेरा लावलेला असतो. ओके, आता पीक पेरा लावला आहे, पीक पेरा कशावर असणार आहे, आपले भूखंडावर. आता त्याच्यावर जो काही सर्वे नंबर आहे त्या सर्वे नंबरच्या अगेन्स्ट आपल्याला पीक पेरा लावायचा असतो आणि तो पीक पेरा लावल्यानंतर जर तुम्ही चुकीचा पीक पेरा लावला, सपोज उडीद असेल आणि तुम्ही कापूस लावला, तर जी काही आपली पॉलिसी असते ती पॉलिसी तिथे नंतर रद्द होते ज्यावेळेस ई पीक पाहणी होते. आता ई पीक पाहणी कशा वेळेस होते की आपलं सगळं जे काही भरलं आहे, ओके, आणि ज्यावेळेस पीक विम्याची गरज असते त्यावेळेस ई पीक पाहणी आपल्याला करावी लागते. ई पीक पाहणीमध्ये जर तुमचं या त्रुटी आढळल्या तर तुम्हाला त्याचे पैसे नक्कीच मिळणार नाहीत. नंतर मित्रांनो ई पीक पाहणीचं जे काही क्षेत्र असणार आहे ते पीक विमा सपोज ज्या पद्धतीने मी म्हटलं की आता सोयाबीन लावले, कापूस दाखवला, कापूस लावला, मिरची दाखवली, या अशा गोष्टी करू नका. ज्या काही असतील ॲक्च्युअलमध्ये त्याच गोष्टी तुम्ही तिथे दाखवा, जेणेकरून पीक विमा मिळताना आपल्याला अडचण येणार नाही. नंतर मित्रांनो सामायिक क्षेत्र असणार आहे का, बहुतेकांच्या मनामध्ये असलेला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सामायिक क्षेत्र असणार आहे का. मग आता याच्यामध्ये सामायिक क्षेत्र जर असेल, 3-4 लोकांची तुमची जर जमीन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सगळ्यांचं मिळून एक सहमत पत्र बनवून घ्या, बॉन्ड पेपरवर बनवा आणि एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही तिथे पीक विमा भरा की जो तुम्हाला फसवणार नाही. सपोज आपण पीक विमा भरताना अशा काही माणसाच्या सामायिक क्षेत्र असताना भरतो आणि तोच आपल्याला दगा देतो. ज्यावेळेस त्याला ते पैसे मिळतात तो वाटायला तयार नसतो. नंतरही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही कोणी भाडेतत्वावर काम शेती करतं, कोणी गहाण म्हणून काम करतं. सो ओके सर, यामध्ये पण काय करता येणार आहे? मग असे काही केसेस आहेत, स्वतः मी अनुभवलेल्या केसेस आहेत की आपण जमीन देतो दुसऱ्याला, ओके, आणि तो जर तिथे गहाण पीक पेरत असेल, सपोज आपण एक जमीन गहाण घेतली, ओके, किंवा भाडेतत्वावर घेतली आणि त्याचा जो पीक पेरा असतो तो मालक लावतो आणि तो पैसे स्वतः घेतो. म्हणजे पीक आपलं, रिस्क आपली, सगळ्या गोष्टी आपल्या. मग अशा वेळेस आपल्याला काय करावं लागणार आहे? अशा वेळेस आपल्याला तिथे एक बॉन्ड तयार करून घ्यावं लागणार आहे की हे आम्ही गहाणपत्र केलं आहे किंवा आम्ही गहाण करतोय, भाडेतत्वावर करतोय आणि याचे पैसे आमच्या पीक विमा आम्हाला हा मिळायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नावामध्ये बदल. आता नावामध्ये बदल असताना काय असतं की जे काही आपलं अकाउंट आहे, बँकेमधलं जे अकाउंट आहे आणि आधार कार्डवरचा जे नाव आहे ते हे एकच असलं पाहिजे, मॅच व्हायला पाहिजे आणि त्याच्याच नंतर आपल्याला ते पैसे मिळतात. जर काही लोकांना सवय असते की तिथे राव लावतील, कोणी बाबूराव लावतो, कोणी साहेब लावतो, कोणी तात्या असो, काका असो, अशा गोष्टी लावतात आणि म्हणून मग ते कुठेतरी मॅच होत नाही आणि मॅच नाही झालं म्हणजे ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये येत नाही. या ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, या गोष्टी जर आपण व्यवस्थितरित्या पाळल्या तर नक्कीच आपला जो पीक विमा आहे तो पीक विमा मिळताना आपल्याला त्रास होणार नाही. आणि म्हणून ह्या तुमच्या गोष्टी तुम्हाला तुमचा पीक विमा व्यवस्थितरित्या वेळेवर मिळावा म्हणूनच हा व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.